नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grisha Careersमध्ये तुमचं परत एकदा मनापासून स्वागत आहे आणि घेऊन आलेलो आहोत तुमच्यासाठी चॅलेंजिंग प्रश्नाचे प्रकरण, ज्यामध्ये आपण प्रकार 1, 2, 3 मागील व्हिडिओमध्ये बघितला होता. आज आपण या लेक्चर व्हिडिओमध्ये प्रकार चौथा बघणार आहोत. तर चला मित्रांनो, उशीर न करता बघूया आपला प्रकार क्रमांक चौथा. बघण्याआधी तुम्ही या Grisha Careers या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, पहिला प्रश्न तुम्हाला दिलेला आहे. प्रश्न असा आहे मित्रांनो की एका संख्येला 4ने गुणून 8ने भागायचे होते. ठीक आहे, एक संख्या आहे, त्या संख्येला 4ने गुणायचं आणि भागायचे होते 8ने, पण चुकीने 8ने गुणले व 4ने भागले तेव्हा उत्तर किती आलं? 16 आलं. तर बरोबर उत्तर काय असा तुम्हाला प्रश्न केला आहे. ठीक आहे, बघा एक संख्या आहे, आता ती संख्या कोणती आहे आपल्याला माहीत नाही, मग त्या संख्येला आपण गृहीत धरूया x. ठीक आहे, तर या संख्येला काय केलं, या संख्येला सुरुवातीला 4ने गुणायचं होतं आणि 8ने भागायचं होतं, पण चुकीने या संख्येला 8ने गुणले आणि 4ने भागले. ठीक आहे, चुकीने या संख्येला 8ने गुणले आणि 4ने भागले तेव्हा उत्तर आपणास मिळते 16. तेव्हा आपणास उत्तर किती मिळते? 16 आले. उत्तर 16 आले. तर सुरुवातीला तुम्ही ती संख्या कोणती आहे ते पहिले काढून घ्या. मग बघा, हा x जसाच्या तसा बरोबर 16 जसाच्या तसा, या 4चा आणि 16चा होईल गुणाकार आणि भागिले हा 8. ठीक आहे, म्हणजे 8 1 8, 8 2 16, x बरोबर 4 2 8. म्हणजे ती संख्या कोणती आहे? x आहे. ती संख्या कोणती आहे? x. पण तुम्हाला येथे बरोबर उत्तर काढायचं आहे. मग बरोबर उत्तर काय रे मित्रा? 4ने गुणून 8ने भागायचे होते. या संख्येला 4ने गुणून 8ने भागायचे होते, म्हणजेच 8 8 कॅन्सल, बरोबर किती? 4. म्हणजेच बरोबर उत्तर किती येत आहे मित्रांनो? बरोबर उत्तर येत आहे 4. ठीक आहे, तुम्हाला एक संख्या आहे, बघा प्रश्न नीट समजून घ्या. एक संख्या आहे, त्या संख्येला 8ने गुणायचं होते आणि 4ने गुणायचं होते, सॉरी 4ने गुणायचं होते आणि 8ने भागायचे होते, पण चुकून त्या संख्येला 8ने गुणले आणि 4ने भागले, त्या उत्तर 16 आले. ठीक आहे, तर ती संख्या सुरुवातीला काढून घ्या, म्हणजे ती संख्या येत आहे 8, म्हणजे त्या संख्येला मग 4ने 8ने गुणले, ठीक आहे, त्या संख्येला आपण 4ने गुणले आणि 8ने भागले तेव्हा उत्तर किती मिळतं आपल्याला? 4 मिळत आहे. ठीक आहे, अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न आहे. बघा, याच प्रकारचा आपण आणखी एक प्रश्न बघूया. तर बघा, प्रश्न काय आहे, एका संख्येला 4ने गुणायचे होते आणि 3ने भागायचे होते. एक संख्या आहे, समजा ती संख्या आहे x, त्या संख्येला 4ने गुणायचे होते आणि 3ने भागायचे होते, 3ने भागायचे होते, परंतु चुकीने 3ने गुणले. ठीक आहे, परंतु चुकीने 3ने गुणले आणि 4ने भागले तेव्हा उत्तर येत आहे 9. तेव्हा उत्तर किती आले मित्रांनो? 9 आले. तर तुम्हाला बरोबर उत्तर काय असा प्रश्न केलेला आहे. मग बघा, हा x जसाच्या तसा, 9 गुणिले 4 भागिले 3, 3 1 3, 3 त्रिक 9, 4 त्रिक 12, म्हणजे ती संख्या कोणती रे मित्रा? 12 येत आहे. पण तुम्हाला काय म्हटलं आहे की बरोबर उत्तर काय, म्हणजेच त्या 12 या संख्येला तुम्हाला काय करायचं आहे, 4ने गुणायचं आहे आणि 3ने भागायचे आहे. ठीक आहे, 4ने गुणायचे आणि 3ने भागायचे, म्हणजेच 3 चौक 12 आणि 4 चौक 16, म्हणजेच उत्तर बरोबर उत्तर किती येत आहे, तर बरोबर उत्तर येथे 16 येत आहे. ठीक आहे, अतिशय सोपा प्रश्न आहे मित्रांनो. बघा काय म्हटलं तुम्हाला या प्रश्नामध्ये, या प्रश्नामध्ये म्हटलं आहे की एक संख्या आहे, प्रश्न असा आहे की एका संख्येला 4ने गुणून 3ने भागायचे होते, एका संख्येला 4ने गुणून आणि 3ने भागायचे होते, परंतु चूक झाली. चूक अशी झाली की त्या संख्येला 3ने गुणले, 3ने गुणले आणि 4ने भागले तेव्हा उत्तर 9 मिळत आहे. ठीक आहे, तर सुरुवातीला ती संख्या कोणती आहे ते काढून घ्या, म्हणजेच 9 गुणिले 4 भागिले 3, 3 त्रिक 9, एक्स बरोबर 3 चौक 12, ती संख्या आहे 12. ठीक आहे, मग आता तुम्हाला बरोबर उत्तर काढायचं आहे. मग बरोबर उत्तर काढण्यासाठी ती जी संख्या आहे म्हणजे 12, त्याला 4ने गुणायचे होते आणि 3ने भागायचे होते, म्हणजे 3 1 3, 3 चौक 12, 4 चौक 16, म्हणजे बरोबर उत्तर काय येईल, 16 येईल. अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न आहे. ठीक आहे, याच प्रकारचा आपण आणखी एक उदाहरण बघूया. उदाहरण असं आहे, एका संख्येला 8ने गुणायचे होते आणि 5ने भागायचे होते. ठीक आहे, एका संख्येला 8ने गुणायचे होते आणि 5ने भागायचे होते. ठीक आहे, परंतु चुकीने 5ने गुणले, परंतु चुकीने 5ने गुणले आणि 8ने भागले, 8ने भागले तेव्हा उत्तर 25 आले. तेव्हा उत्तर किती आले? 25 आले. ठीक आहे, मग आता बघा ती संख्या आपण गृहीत धरूया x, म्हणजेच x बरोबर 25 गुणिले 8 भागिले 5, 5 5 25, 8 पंच 40, म्हणजे ती संख्या कोणती आहे मित्रांनो? 40 आहे. मग त्या 40 संख्येला येणाऱ्या उत्तराला 40ला 8ने गुणा आणि 5ने भागा, म्हणजेच 5 1 5, 5 8 40 आणि 8 8 64. म्हणजे तुम्हाला बरोबर उत्तर काढायचं आहे, बरोबर उत्तर येथे 64 येत आहे. अत्यंत सोपा प्रश्न आहे आणि अत्यंत सोपा प्रकार आहे हा. ठीक आहे, तर हा होता आपला प्रकार क्रमांक चौथा. आता नंतरचा प्रकार बघूया. आता पाचवा प्रकार बघा. पाचव्या प्रकारामध्ये तुम्हाला प्रश्न असा दिला आहे की सीता बाजारात गेली, सीता बाजारातून काही फळे विकत आणते. ठीक आहे, सीता नावाची एक मुलगी आहे, ती बाजारात गेली आणि तिने काही फळे आणले. आता फळे आणल्यानंतर आईने तिला विचारले की बाळा, तू बाजारात तर गेली, बाजारातून तू फळे तुला आणायला सांगितली होती, मग तू मला किती फळे आणली आणि कोणते कोणते फळे आणली ते मला सांग, असं सीताच्या आईनं विचारलं. ठीक आहे, आता सीताच्या आईनं सीताला विचारल्यानंतर आता सीता नावाची मुलगी थोडीशी हुशार होती, तिनं सरळ सरळ उत्तर न देता ती काय म्हणते, आई मी फळे आणली, पण फळे कशी आहे? फळे अशी आहे की 15 सोडून सर्व सफरचंद आहे. ठीक आहे, आता ही सीता नावाची मुलगी होती, ती अतिशय हुशार होती. आपल्या आईनं जर विचारलं आणि आपल्या आईनं जर असं आपल्याला उत्तर दिलं किंवा आपण आईनं उत्तर दिल्यावर आपण जर असं उत्तर दिलं का तुम्हाला माहीत आहे एक कानाखाली बसते. ठीक आहे, म्हणून उत्तर देताना थोडंसं जे आहे ते उत्तर द्यायचं. असं नाही की मी 15 सोडून सगळे सफरचंद आणले, 20 सोडून सगळे आंबे आणले आणि 30 सोडून जर पण केळी आणली, तर तुम्हाला माहीत आहे की तुमचा गाल आणि आईच्या हातची झापड तुम्ही खायला तयार होऊन जा. ठीक आहे, म्हणून चुकीनंही असा उत्तर देऊ नका. ठीक आहे, तर चला हा प्रश्न आहे. प्रश्न कसा आहे की बघा सीता काय म्हणते, 15 सोडून सर्व सफरचंद आहे. ठीक आहे, तिनं काही फळे आणली, गृहीत धरा की एकूण फळे एकूण फळे आहे एक्स. एकूण फळे किती आहे? एक्स आहे. मग सफरचंद, सफरचंद ती काय म्हणते, सफरचंद किती आणले सीता, सफरचंद सीते किती आणले की तू? ती म्हणते आई मी सफरचंद आणले, म्हणजेच काही फळे 15 सोडून काही फळे काय आहे, सफरचंद आहे. ठीक आहे, मग काही फळे जे आहे त्या 15 सोडून काय आहे, सफरचंद आहे. त्याच्यानंतर 20 सोडून आंबे आहे. आंबे किती आहे? एकूण फळापैकी 20 सोडून काय आहे, आंबे आहे. आणि 25 सोडून सर्व केळी आहे. केळी किती? केळी आहे 25 सोडून, म्हणजेच एकूण फळापैकी 25 सोडले तर टोटल किती आहे, अशी केळी आहे. तर सीताने एकूण किती फळे आणलीत असा हा प्रश्न आहे. ठीक आहे, आता हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे. बघा, टोटल फळे किती? एक्स. टोटल फळे किती? एक्स. टोटल फळे एक्स आणि यांची सर्वांची करायची बेरीज, म्हणजे सफरचंद, आंबे आणि केळी यांचे सर्वांची करायची बेरीज. सर्वांची बेरीज बरोबर एकूण फळे. मग यांची बेरीज करा, एक्स वजा 15, एक्स वजा 20 आणि अधिक एक्स वजा 25 या सर्वांची आपण काय करत आहोत, बेरीज करत आहोत. सर्व जे फळे आहे सफरचंद, आंबे आणि केळी या सर्वांची बेरीज किती, एकूण फळे म्हणजेच एक्स. मग बघा, एक्स अधिक एक्स अधिक एक्स म्हणजेच 3x. ठीक आहे, वजा 15 वजा 25 म्हणजे वजा 35, वजा 35 वजा 25 म्हणजे किती, वजा 60 बरोबर हा एक्स. 3x याला हा प्लस आहे इकडे आणल्यावर वजा एक्स आणि हा वजा 60 इकडे लिहिल्यावर अधिक 60. 3x वजा एक्स म्हणजेच 2x बरोबर 60 आणि 2ला इकडे आणल्यास एक्सची किंमत 60 भागिला 2 म्हणजे किती, 30. म्हणजेच एकूण फळे आहे 30. एकूण फळे किती, 30. तुम्हाला विचारलं आहे की एकूण फळे किती, तर तुम्हाला सांगायचं आहे की एकूण फळे 30 आहे. तुम्हाला जर एकूण आंबे किती, तर तुम्हाला 30 वजा 20 म्हणजेच आंबे किती, 10. तुम्हाला जर सफरचंद विचारलं तर एक्सची किंमत 30, 30 वजा 15 म्हणजे सफरचंद किती? 15. तुम्हाला जर केळी विचारली तर 30 वजा 5 म्हणजेच 30 वजा 25 म्हणजेच किती? 5, म्हणजेच 15 सफरचंद, 10 आंबे आणि केळी 5, या सर्वांची टोटल म्हणजेच 15 आणि 10 25 आणि 5 30, म्हणजेच एकूण फळे किती? 30. ठीक आहे, म्हणजेच सीताला सीताच्या आईनं विचारलं की बाळा तू बाजारात गेल्यावर कोणते कोणते फळे आणली, तर सीता म्हणते एकूण फळापैकी 15 सोडून सफरचंद आहे, 20 सोडून आंबे आहे आणि 25 सोडून केळी आहे. तर अशा प्रकारचे एकूण फळे किती आहे? 30 आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारचा हा होता अत्यंत सोपा प्रश्न. आता अशाच प्रकारचा आपण आणखी एक प्रश्न बघूया. प्रश्न असा आहे मित्रांनो, तर बघा सीता बाजारातून काही फळे विकत आणली. ठीक आहे, प्रश्न क्रमांक आपला कोणता चालू आहे? 5वा. सीता बाजारातून काही फळे आणली, सीताने काही फळे आणली बाजारातून. आईने फळाबद्दल विचारल्यावर ती म्हणते की 30 सोडून सर्व सफरचंद आहे. ठीक आहे, मी इथे लिहितो सफरचंद. आता एकूण फळेला आपण गृहीत धरूया एक्स. ठीक आहे, एकूण फळे टोटल फळे यांना आपण गृहीत धरूया एक्स. एकूण फळे किती? एक्स. ठीक आहे, मग इथे लिहितो मी सफरचंद, सफरचंद, त्याच्यानंतर आंबे आणि केळी, सफरचंद, आंबे आणि केळी. तर सफरचंद सांगताना ती म्हणते की 30 सोडून सर्व सफरचंद आहे. म्हणजे एकूण फळापैकी 30 जर सोडले तर सर्व काय आहे? सफरचंद आहे. एकूण फळापैकी जर 35 सोडले तर किती आहे? एक टोटल एकूण आंबे आहे. ठीक आहे, एकूण फळापैकी 35 सोडले तर उरलेले जे आहे ते कोण आहे? आंबे आहे. आणि एकूण फळापैकी जर 45 सोडून सर्व केळी आहे. ठीक आहे, एकूण फळापैकी 45 जर सोडले तर सर्व काय आहे? केळी आहे. तर सुरुवातीला आपण एक्सची किंमत काढूया. मग एक्सची किंमत काढण्यासाठी टोटल सर्वांची बेरीज करा, सर्व फळांची बेरीज बरोबर एकूण फळे. मग सर्व फळं कोणते कोणते? पहिलं फळ आहे सफरचंद एक्स वजा 30, दुसरं फळ आहे आंबे एक्स वजा 35, तिसरे फळे आहे केळी एक्स वजा 45. ठीक आहे, या सर्वांची बेरीज बरोबर एकूण फळे. मग एक्स अधिक एक्स अधिक एक्स म्हणजेच किती? 3x. त्याच्यानंतर वजा 30 वजा 35 म्हणजे किती येतात? 65. 65 वजा 45, 45 आणि 65 म्हणजे किती होतात तर मित्रांनो? 6 4 10 म्हणजे 110. ठीक आहे, वजा 110 10 बरोबर एक्स. मग आता या एक्सला इकडे आणा, 3x वजा एक्स आणि याला तिकडे घेऊन जा म्हणजेच अधिक 110. 3x वजा एक्स म्हणजेच 2x बरोबर 110. एक्स बरोबर किती? 110 भागेला 2 म्हणजे किती? 55. म्हणजेच एकूण फळे आहे, एकूण फळे किती? 55. ठीक आहे. तुम्हाला जर सफरचंद विचारले तर 55 मधून 30 वजा करा, 55 मधून 30 वजा केले तर किती मिळतात? 25. 25 काय आहे? सफरचंद आहे. ठीक आहे, 25 काय आहे? सफरचंद आहे. त्याच्यानंतर आंबे जर विचारले तर 55 मधून 35 वजा करा, 55 मधून जर 35 वजा केले तर किती मिळतात? 20 आंबे आहे. आणि 55 मधून जर 45 वजा केले तर 10 काय आहे? केळी आहे. तुम्हाला येथे टोटल फळे विचारलेली आहे, तर तुम्हाला टोटल फळे किती लिहायची आहे? 55. ठीक आहे, तर अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न होता. ठीक आहे, तर हा होता मित्रांनो प्रश्न क्रमांक 5वा, म्हणजेच आपला प्रकार क्रमांक 5वा. आता सहावा प्रकार बघा. सहाव्या प्रकारामध्ये तुम्हाला दिले आहे, एक व्यक्ती मंदिरात पूजेसाठी जात असताना, ठीक आहे, एक व्यक्ती आहे तो मंदिरात पूजेसाठी चालला. आता मंदिर कसं आहे? टेकड्यावर आहे आणि काही त्या टेकड्यावर जाण्यासाठी पायऱ्या दिलेल्या आहे. त्या पायऱ्यांवर तो काय करत जातो? फुलं ठेवत जातो. आता फुलंही ठेवताना तो एक किंवा दोन असे फुलं ठेवत नाही, तर काय करतो तो, जेवढ्या नंबरची, म्हणजे समजा तो पाचव्या क्रमांकाच्या पायरीवर चढला, म्हणजे 1 2 3 4 5 पायऱ्या चढला, तर पाचव्या क्रमांकाची जे पायरी आहे त्या पाचव्या क्रमांकाच्या पायऱ्यावर तो 10 म्हणजे दुप्पट म्हणजे 10 फुलं ठेवतो. म्हणजे पाचवी जर पायरी असेल तर त्याच्यावर दुप्पट फुले ठेवतो. दहाव्या पायरीवर जर पोहोचला तर त्याच्या दुप्पट म्हणजे 20 फुले ठेवतो. 11व्या जर पायरीवर पोहोचला तर 11च्या दुप्पट 22 फुले ठेवतो. असे करता करता तो एकूण 50 पायऱ्या चढतो. ठीक आहे, म्हणजे मंदिर आहे, समजा इथे हे काय आहे, मंदिर आहे आणि ह्या पायऱ्या आहे. ठीक आहे, एक ही पहिली पायरी, त्याच्यानंतर ही दुसरी पायरी, ही तिसरी पायरी. ठीक आहे, पहिली पायरी, दुसरी पायरी, तिसरी पायरी, ही चौथी पायरी, पाचवी पायरी, असे करता करता तो टोटल 50 पायऱ्या चढतो. ठीक आहे, 50 पायऱ्या चढतो. पण हा बहादुर्या काय करतो की प्रत्येक पायरीवर, समजा आता तिसऱ्या पायरीवर चढला तर तो 3च्या दुप्पट 6 4च्या दुप्पट 8, 5च्या दुप्पट 10. समजा ही 15वी पायरी असेल तर इथे 15च्या दुप्पट 30, 50च्या दुप्पट 100, असे टोटल फुले तो ठेवत जातो. ठीक आहे, आणि एवढे ठेवल्यानंतरही त्याचं मन नाही भरत, तो काय करतो, 7 फुले देवांना वाहतो आणि 7 फुले त्याच्याकडे शिल्लक राहतात. तर तुम्हाला त्या व्यक्तीजवळ सुरुवातीला एकूण किती फुले होती, म्हणजे तो झोऱ्यामध्ये किती फुलं घेऊन आला होता हे तुम्हाला सांगायचं आहे. सुरुवातीला आपण पायऱ्यांवर ठेवलेली फुले किती आहे ते काढून घेऊ. बघा, शेवटची पायरी किती आहे, 50वी आहे. मग आपलं सूत्र काय आहे मित्रांनो, एन गुणेला एन अधिक 1 भागिले 2 गुणेला, आता दुप्पट आहे, जेवढे पायरीचा क्रमांक आहे त्याच्या दुप्पट आहे, म्हणून याला काय करूया आपण 2ने गुणूया. मग एनची किंमत किती, 50, एन बरोबर 50, म्हणजेच 50 गुणिले 50 अधिक 1 51 भागिले 2 गुणिले 2, 2 2 कॅन्सल, 5 1 5, 5 5 25 आणि यावर एक 0 लावून द्या, म्हणजेच 2550 एवढी फुले तो या पायऱ्यांवर ठेवतो. मग देवांना किती वाहली, 7 फुले वाहली, शिल्लक किती आहे, देवांना 7 फुले वाहली, शिल्लक किती आहे, 7 आहे, म्हणजेच 7 7 7 14 आणि 50 म्हणजे 64, 2564 फुले त्यांनी सोबत आणली होती. सुरुवातीला 2564 एवढी पाने एवढी फुले आणली होती, सॉरी 2564 एवढी फुले आणली होती त्यांना. त्याच्यापैकी 2550 त्यांना पायऱ्यांवर टाकली, 7 देवाला वाहली आणि 7 त्याच्याकडे शिल्लक आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारचा मित्रांनो अत्यंत हा सोपा प्रश्न होता आणि या व्हिडिओमध्ये आपण काही प्रकार बघितले. तुम्हाला हे प्रकार नक्कीच आवडलेले असेल. भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.